नमस्कार मंडळी, APB live मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. विधानसभेवर भगवा फडकवण्यासाठी, विधानसभेवर भगवा फडकवण्यासाठी जोमाने कामाला लागा आणि आमदार शहाजीबापू पाटील यांना प्रचंड मताने विजय करून पुन्हा एकदा विधानसभेत पाठवा, अशा प्रकारचं आव्हान माननीय श्री विजयजी चौगुले यांनी काल सांगोल्यामध्ये दिले. काल कार्यकर्त्यांची जी बैठक झाली त्या बैठकीच्या वेळी श्री विजयजी चौगुले हे बोलत होते. काल शिवसेनेची जम्बो कार्यकारिणी जाहीर झाली मित्रांनो, आणि तळागाळामध्ये जे गोरगरीब जनता आहे, गोरगरीब लोक आहेत, त्यांच्यापर्यंत शासनाच्या ज्या कल्याणकारी योजना आहेत त्या पोहोचवण्यासाठीच्या सूचना करण्यात आल्या. राज्याचे कुशल आणि प्रभावी मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे यांनी सर्वसामान्य गोरगरिबांसाठी ज्या कल्याणकारी योजना राबवल्या आहेत त्या योजना सामान्य लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी किंवा पोहोचविण्यासाठी मित्रांनो मोठ्या प्रमाणामध्ये पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका काल करण्यात आल्या. नवी मुंबईचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आणि सांगोला विधानसभा शिवसेना प्रभारी माननीय श्री विजय चौगुले साहेब व आपल्या सांगोला तालुक्याचे आमदार माननीय शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते या नवीन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. पदाधिकाऱ्यांची नियुक्ती झाली आहे, ते नावे मी थोडक्यात तुम्हाला इथे वाचून दाखवतो. शिवसेना ओबीसी आघाडीच्या जिल्हा प्रमुखपदी शिवाजी घेरडे यांची निवड झाली, तर महिला आघाडी तालुका प्रमुखपदी राणीताई माने यांची निवड झाली. शिवसेना SC आघाडी तालुका प्रमुखपदी दीपक आयवळे, महिला आघाडी तालुका उपप्रमुखपदी दीपाली नलवडे, शिवसेना सोलापूर जिल्हा उपसंघटकपदी पांडुरंग मिसाळ, तर शिवसेना उपजिल्हा प्रमुखपदी जगदीश पाटील यांची निवड झाली. तसेच उपजिल्हा संघटक पांडुरंग मिसाळ, अशोक भालके, विधानसभा प्रमुख प्राध्यापक संजय देशमुख, विधानसभा समन्वयक सुभाष इंगोले, तालुका प्रमुख दादासाहेब लवटे, तालुका संघटक युवराज पाटील, तालुका उपप्रमुख अरुण नागने, तानाजी भोसले, सोमनाथ मरगर, बिरू आलदर, बाळकृष्ण सावंत, दादा वाघमोडे, संतोष रोकडे, प्रभाकर चव्हाण आणि तालुका सहसंघटक म्हणून तात्यासाहेब पाटील, महादेव घोडके, दगडू बाबर, बाळासू भोसले, राहुल घोंगडे, तालुका समन्वयक संजय गायकवाड, नामदेव पाटील, सूर्यकांत सोळसे, भगवान कदम, नितीन चव्हाण, उदयसिंह घाडगे, युवराज भोसले, राजेंद्र पवार, रणसिंह देशमुख यांची नियुक्ती करण्यात आली.
शिवसेना शहर प्रमुखपदी ज्ञानेश्वर तेली, शहर उपप्रमुखपदी सोमेश यावलकर, विजय इंगोले, सुनील दतिंगे, अस्मीर तांबोळी, गणेश माळी, महेश कदम, तर शहर संघटकपदी आनंदा माने, शहर सहसंघटक अरुण पाटील, समन्वयक अरुण बिले, सहसमन्वयक अच्युत फुले, प्रसिद्धी प्रमुखपदी आनंद दौंडे यांची निवड करण्यात आली. युवा सेनेच्या शहर प्रमुखपदी समीर पाटील, युवा सेना शहर उपप्रमुख सुजित भोकरे, आकाश घोंगडे, चैतन्य राऊत, अजय सुरवसे, काशलिंग गाडेकर, सागर नरुटे, युवा संघटकपदी राजपाल चांडोले, युवा सहसंघटकपदी साहेबराव जाधव, युवा समन्वयक शंकर महादेव मेटकरी, युवा सहसमन्वयक अनिकेत महिमकर यांची निवड करण्यात आली. शिवसेना महिला आघाडीच्या शहर प्रमुखपदी छाया मेटकरी, महिला शहर उपप्रमुख अप्सरा ठोकळे, लतिका मोटे, मनीषा लिगाडे, रोहिणी बनसोडे, जाकिरा तांबोळी, महिला शहर संघटकपदी रुखसाना मुजावर, महिला शहर संघटकपदी रुखसाना मुजावर, महिला शहर समन्वयक शोभा घोंगडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शिवसेना ओबीसी सेलच्या शहर प्रमुखपदी आयुब मुलानी, ओबीसी सेल शहर उपप्रमुख नितिकेश तेली, प्रफुल्ल सादिगले, संग्राम सखरे, गौरव काळे, दीपक पोरे, अशफाक मुलानी, शेखर टेके, ओबीसी सेल शहर समन्वयकपदी तोहित शेख, ओबीसी सेल शहर संघटकपदी प्रभाकर घोंगडे, ओबीसी सेल शहर संघटकपदी निलेश मेहत्रे यांची निवड करण्यात आली. शिवसेना एससी सेल शहर प्रमुखपदी कीर्तिपाल बनसोडे, एससी सेल शहर उपप्रमुख राजेंद्र बनसोडे, आनंद बनसोडे, नवज्योत ठोकळे, जितेंद्र चंदनशिवे, प्रशांत माळगे, एससी सेल शहर समन्वयक शरद रणदिवे, एससी सेल शहर सहसमन्वयक विनोद ढोबळे, एससी सेल शहर संघटक वैभव बनसोडे, एससी सेल शहर संघटक एससी सेल शहर सहसंघटक अभि करडे यांची नियुक्ती करण्यात आली. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या या ठिकाणी करण्यात आल्या. मित्रांनो, खरंच सांगोला तालुका शिवसेनेनं या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भरारी घेतल्याचं चिन्ह या ठिकाणी दिसत आहे. आणि जर अशा प्रकारे जर शिवसेना कामाला लागली तर शहाजीबापू पाटील यांचा विजय निश्चित असल्याचं या ठिकाणी सांगण्यास हरकत नाही. APB लाईव्हमधून मी पांडुरंग, जय भारत.